तारीख 15 मार्च 2025. नाव आहे तनिषा सुशांत भिसे, म्हणजेच ईश्वरी सुशांत भिसे. ठिकाण कोणतं आहे तर पुण्यातलं दीनानाथ मंगेशकर मेमोरियल रिसर्च सेंटर आणि हॉस्पिटल. त्यांना रेग्युलर बाळंतीण होत्या, रेग्युलर चेकअपसाठी बोलवलेलं होतं. अर्थात IVFचे त्यांचे आधीचे रिपोर्ट्स होते, ते रिपोर्ट्स कॅरी केलेले होते आणि त्यानंतर रुग्णालय प्रशासनाने बोलवलं. आता मूळ मुद्दा असा आहे, या सगळ्यामध्ये तारखांवरून मला संशय आला आणि म्हणून आणखी माहिती काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर अशी माहिती समोर आली जी माध्यमांसमोर आज पहिल्यांदाच येते. या संदर्भातले महत्त्वाचे डॉक्युमेंट्स मी आता आणलेले आहेत. प्रकरण काय आहे हे पण समजून घ्यायचं आहे, पण मूळ मुद्दा असा आहे की ज्या रुग्णालय प्रशासनाने काल प्रेस नोट काढली आणि हे सांगितलं की 15 तारखेला आम्ही त्यांना बोलवलं होतं, 7 दिवसांत फॉलोअप घेणं एक्सपेक्टेड होतं, मात्र त्या आल्या नाहीत. त्याची पोलखोल करणारं हे डॉक्युमेंट. या सगळ्या प्रकरणात प्रशासनाची बाजू येणं अपेक्षित होतं, मी ती पण वेळोवेळी आणण्याचा प्रयत्न केला. खरं तर कुटुंबियांची काय बाजू होती तीही आणण्याचा प्रयत्न केला आणि आपण गेले 2 दिवस या सगळ्या प्रकरणावरती बोलतोच आहे. पण मूळ मुद्दा काय आहे की ज्यावेळी एक जबाबदार रुग्णालय, इतकं मोठं प्रतिष्ठित पुण्यातलं रुग्णालय अशा पद्धतीने तारखांची लपवाछपव करते, अशा पद्धतीने मला प्रश्न पडतात, त्यावेळी विजय कुंभार सर आपल्यासोबत आहेत. सगळ्यात आधी हे डॉक्युमेंट काय हे वाचून दाखवण्याच्या आधी आपण दोन गोष्टी महत्त्वाच्या समजू, त्या काय यातल्या सगळ्यातल्या आहेत. तर ज्या डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्याकडे त्यांची ट्रीटमेंट चालू होती, ती ट्रीटमेंटमध्ये नक्की काय झालं, कुठपर्यंत गेलं, आपण सगळं पाहिलं की अखेर त्यांना जीवानिशीच मुकावं लागलं सगळ्याशी. पण हॉस्पिटल प्रशासनाने जी प्रेस नोट काढली होती ना, त्यामुळे 2-3 महत्त्वाचे मुद्दे होते आणि तो दुवा मला आता पुढे न्यायचा आहे आणि त्याच्यासाठीच माझ्यासोबत विजय कुंभार सर पण आहेत. त्यांनी या सगळ्यामध्ये प्रेस नोट काढून सांगितलेलं काय होतं की भिसे ईश्वरी सुशांत, म्हणजे त्यांचं तनिषा पण त्यांचं नाव आहे, त्यांनी आधी म्हटलं होतं की 2020 पासून या रुग्णालयात वेळोवेळी उपचार आणि सल्ला घेण्यासाठी त्या येत होत्या. त्यानंतर सदर महिला रुग्णांची 2022 साली दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने 50% चॅरिटीचा लाभ घेऊन त्यांची शस्त्रक्रिया पण केली होती. तिसरा त्यामुळे त्यांनी मुद्दा असा मांडला की 2023 साली याच रुग्णाला रुग्णालयातर्फे सुखरूप गर्भधारणा किंवा प्रसूती होण्याची शक्यता नसल्याने मूल दत्तक घेण्याविषयी सल्ला पण दिला होता. चौथा त्यातला मुद्दा असा आहे की सर्व रुग्णालयांमध्ये असा संकेत आहे की आईच्या आणि बाळाच्या सुरक्षिततेसाठी प्रसूतीपूर्व तपासणी ANC कमीत कमी 3 वेळा करून घेणं आवश्यक आहे, ही त्यांनी केलेली नव्हती. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आत्ता सर आपल्यासमोर पुढे घेऊन जातील आणि या डॉक्युमेंट्समधून सगळा पुढे येतोय तो असा आहे, त्यांनी काय सांगितलं होतं बघा, 15 मार्च रोजी इंदिरा IVF चे रिपोर्ट घेऊन त्या म्हणजे मृत तनिषा आहेत त्यावेळी त्या डॉक्टर घैसास यांना भेटल्या. अतिशय जोखमीच्या व धोकादायक प्रेग्नन्सीबद्दल डॉक्टर घैसास यांनी त्यांना आधीच माहिती दिली. दर 7 दिवसांनी तपासणीसाठी बोलवावे, त्याप्रमाणे त्यांनी 22 तारखेला येणं अपेक्षित होतं, परंतु तेव्हाही त्या आल्या नाहीत.
मी या व्हिडिओच्या सुरुवातीला ज्या तारखेचा उल्लेख केला होता ती 15 मार्च. 15 मार्च नंतर 7 दिवसांनी येणं अपेक्षित आहे, म्हणजे 22 मार्चला यावं असं हे रुग्णालय प्रशासनाने म्हटलं आहे. पण डॉक्युमेंट्स या सगळ्यातले, पेशंटची फाईल आणि रुग्णालय प्रशासनाकडे असलेले रिपोर्ट्स काहीतरी फार वेगळं सांगतात. सरांकडे आपण जाऊ. सर, नक्की झालंय काय? कारण 15 तारखेला यावं हे तर एक्सपेक्टेड आहे. याच्यावर मला या डॉक्युमेंटवर तारीख पण दिसते की 15/3/2025ला त्यांना बोलवलेलं आहे. बघा, हे डॉक्युमेंट तुम्ही जर बघितलं तर मी काही गोष्टी हायलाईट केल्यात, वन बाय वन आपण त्या सगळ्यात पुढे जाऊ. डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्याकडे त्यांची ट्रीटमेंट सुरू होती. दीनानाथ मंगेशकरचं हे संपूर्ण डॉक्युमेंट आहे आणि त्यातली पहिली तारीख तुम्ही इथं जर वर पाहिली तर ही पहिली तारीख आहे इथली, ही आहे 15 मार्च, ज्या दिवशी इंदिरा IVFचे रिपोर्ट्स घेऊन त्या तिथे पोहोचल्या. आता याचा उल्लेख तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने दिलेल्या प्रेस नोटमध्ये पण 15 तारखेचा, पण त्याचं पुढचं गणित काय आपण सरांकडून समजू. सर,
त्यांनी असं म्हटलं की ह्या महिला, म्हणजे त्यांनी सगळा आरोप या महिलेवर ढकलण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे काही घडलंय त्याचं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे प्रतिष्ठित रुग्णालय आहे, याच्याबाबतीत आमच्या मनात तरी शंका नाही. परंतु त्यांच्याकडून ज्यावेळी खोटं बोललं जातं आणि ते कागदोपत्री सिद्ध होतात तेव्हा मात्र ते गंभीर ठरतं. आता तुमच्या हातात जो कागद आहे त्याच्याचमध्ये खाली इथं फॉलोअप डेट दिली. फॉलोअप डेट आहे 2 एप्रिल 2025. जर 15 मार्चला घैसासांनी त्या मॅडमना 2 एप्रिलला बोलवलंय तर त्या 22ला येतील कशा, आणि त्या 22ला आल्या नाहीत असा आरोप हे करू कसं शकतं? 2 एप्रिलला बोलवलेलं असतानाही त्या 28 मार्चला आल्या, म्हणजे काहीतरी तातडी होती. तुमच्यावर त्यांचा विश्वास होता, वेळोवेळी तुम्ही त्यांची ट्रीटमेंट करतायत म्हणून त्या तुम्हाला दाखवायला आल्या. तुम्ही त्यांना म्हणताय, प्रेस नोटमध्ये म्हणताय तुम्ही की सगळं नॉर्मल होतं, फक्त ऑब्झर्वेशनसाठी त्यांना ॲडमिट करायचं होतं. जर ऑब्झर्वेशनसाठी ॲडमिट करायचं होतं तर मग त्यांना 10 लाख रुपये भरण्याची काय गरज आहे? तुम्ही प्रायमरी जे काही तुमची ट्रीटमेंट आहे ती केली असती आणि मग त्यांना जर तुमचे उपचार परवडत नाही, NICU परवडत नाही तर त्या दुसरीकडे गेल्या असत्या. परंतु तुम्ही त्यांच्यावर पैसे मिळाल्याशिवाय उपचार करायचेच नाही. आणि हे त्यांच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या स्टेटमेंटवरून, म्हणजे आजही केलं त्याच्यावरून सिद्ध होतं की आम्ही पैसे मागितले तर यायचं आहे, आता ते घेणार नाहीत असं म्हणतायत.
डिपॉझिट घ्यायचे ते
म्हणजे पूर्वी घेत नव्हतो असंही म्हणतायत, आता घेणार नाहीत असंही म्हणतायत.
नाही, उलट त्यांनी ते मान्य केलं की रुग्णालयाचा आमचा जितका नंतरच्या काळात विस्तार वाढला त्यानंतर आम्ही घ्यायला सुरुवात केली.
म्हणजे उलट विस्तार वाढल्यावर तुम्ही मोफत द्याल, आणखी पैसे कमी घ्याल की जास्त घ्यायला सुरुवात कराल.
बरोबर आहे.
आणि 10 लाख हा आकडा कुठून, इथे काही कुबेर आहेत का कुणी 10 लाख घेऊन हिंडताय आणि त्या 3 लाख भरायला तयार होत्या. अशा स्थितीमुळे तुम्ही ट्रीटमेंट केली नाही, त्यांना तिथं बसवून ठेवलं आणि त्या जास्त झाल्यावर दुसरीकडे गेल्या, दुसरीकडे त्यांचे उपचार झाले, पण दरम्यान त्यांची परिस्थिती गंभीर झाली होती. सातत्याने त्या तुमच्याकडे येत आहेत. हे तुमचं खालचं एक डॉक्युमेंट आहे त्याच्यामध्ये म्हणतायत ते.
हो, आपण ते पण जाऊ. मला हे डॉक्युमेंट आहे तुम्ही
हो,
सर जो आत्ता मुद्दा सांगतायत तो थोडंसं डॉक्युमेंट वाचतो आणि तुम्हालाही दाखवतो, आणि मी ते हायलाईट करण्याचं कारणच आहे की तुमच्यापर्यंत गोष्टी पोहोचल्या पाहिजेत. आणि मी सुरुवातीलाच उल्लेख केला होता की अजून या संदर्भात कुणीच बोललेलं नाहीये. आता हा व्हिडिओ आल्यानंतर रुग्णालय प्रशासनाने हा व्हिडिओ बघावा आणि याचे सुद्धा स्पष्टीकरण देणं अपेक्षित आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या तारखांची गल्लत करायचा प्रयत्न होतो ना, की ज्या प्रेस नोटमध्ये तुम्ही म्हटलंय 15 तारखेला त्यांचं कन्सल्टेशन झालं तर 15चा हा कागद, त्यावर तुम्ही डेट दिली पुढची, रुग्णालय प्रशासनाने डॉक्टरांनी दिली पुढची डेट आहे की तुम्ही 2 तारखेला, गोपाळ ही खालची डेट दाखवा, 2 एप्रिलला म्हणजे 15 मार्चला तुम्ही तिथे गेलेला आहात आणि त्यानंतर पुढची फॉलोअप डेट तुम्ही सांगितली आहे की 2 एप्रिल ही आहे, 15 दिवसांनी पुढची तारीख दिली आहे आणि संध्याकाळी 6 PM वाजता तुम्ही यावं या संदर्भात तिथे थेट या कागदावरती उल्लेख सुद्धा झालेला आहे. आता जर पेशंटला मुळात फॉलोअप डेटच पुढची ती दिली आहे तर नक्की रुग्णालय प्रशासन हे कोणत्या बेसिसवर म्हणतंय की त्यांनी दर 7 दिवसाला इथे आलं पाहिजे, म्हणजे 15 तारखेला आल्यानंतर 22 तारखेला यायला पाहिजे होतं असं रुग्णालय प्रशासन म्हणतंय. आता यावर 2-3 उल्लेख आहेत. एक म्हणजे त्यांनी असं लिहिलं आहे की डाएट काउन्सिलिंग डन, म्हणजे ते त्यांचं सगळं झालेलं आहे. त्यानंतर डॉक्टरांचं नाव आहे doctor Sushrut Ghaisas, 26 weeks twins pregnancy असं त्यामध्ये उल्लेख आहे. आणि अर्थात काही महत्त्वाच्या गोष्टी त्या कॉन्फिडेन्शियल असल्यामुळे मला रुग्णाबद्दलच्या आजारासंदर्भातल्या त्या मला इथे मेन्शन करता येणार नाहीत, पण तारीख 15 याच्यावरती एकदम क्लिअर दिसते. त्यानंतर डाएट काउन्सिलिंग झालं हे त्याच्यामध्ये दिसतंय आणि फॉलोअप डेट 2 तारीख 2 एप्रिल आणि संध्याकाळी 6 वाजता 2 एप्रिलच्या तुम्ही यावं असं सांगितलंय. आता आपण जाऊ पुढच्या महत्त्वाच्या.
याच्यात आणखी एक मुद्दा राहिलेला आहे.
हां सर,
त्यांनी असं म्हणजे त्यांनी आमच्याकडे उपचार घेतले नाहीत, कदाचित तुमच्याकडे नसतील घेतले, पण इथे मी लिहिलंय ना की तुम्ही सगळं तपासलं, इतर कुणीतरी घेतले असतील, त्यांनी केलं असेल, म्हणजे त्या घेत नव्हत्या असं म्हणणं आणि रुग्णावर आरोप करणं हे मला वाटतं की एखाद्या चांगल्या रुग्णालयाला ते शोभत नाही आहे.
एक्झॅक्टली कन्सल्टिंग डॉक्टर दिसतोय. नाही, इथे क्लिअर दिसतंय की दीनानाथ मंगेशकरचा पेपर आहे, त्या पेपरमध्ये क्लिअर दिसतंय की सुश्रुत घैसास हे त्यांच्यावर ट्रीटमेंट करत होते आणि सुश्रुत घैसास यांनीच त्यांची पुढची तारीख पण त्यांना पुढची फॉलोअप डेट दिली. आता येतो पुढचा कागद या सगळ्या प्रकरणातला. हे आहे 28 तारखेचं बिल आहे, बरोबर, म्हणजे 15 मार्चला त्या गेल्या, त्यानंतर हे 28 मार्चचं ह्या सगळ्यातलं बिल आहे. परत एकदा डॉक्टर सुश्रुत घैसास यांचं कन्सल्टेशन त्याच्यामध्ये दिसतंय. गायनेकोलॉजी डिपार्टमेंटला त्या तिथे गेलेल्या होत्या आणि अर्थात भिसे ईश्वरी म्हणजेच भिसे तनिषा यांचं तिथे थेट या सगळ्या बिलवरती नाव पण आहे, जे मी मुद्दामून हायलाईट केलंय. आता हे नक्की प्रकरण काय तर सरांकडून ते पण आपण समजून घेऊ. सर मला सांगा, एक गोष्ट क्लिअर आहे की 15 तारखेला त्या गेल्यात, बरोबर, त्यांना सांगितलं फॉलोअप डेट पुढची 2 एप्रिल आहे, मग हे नक्की काय प्रकरण?
हे ह्या दिवशी त्या तिथं आल्या त्याचा हा पुरावा आहे आणि याच्यातलं बिलिंग झालं आहे 300 रुपयांनी.
परफेक्ट, बिलिंग झालंय.
याच्यामध्ये कंटिन्युअम व्हिजिट म्हणजे सातत्याने दिली जाणारी व्हिजिट असा उल्लेख आहे.
बरोबर,
म्हणजे त्या पहिल्यांदा आल्या किंवा यापूर्वी आलेल्या नाहीत असं नाही, त्या सातत्याने तिथे येत आहेत. OP consultation private प्रायव्हेट कन्सल्टन्सी घेतायत सरकारी चॅरिटेबल ट्रस्टमध्ये, हेही याच्यातून सिद्ध होतं. त्या 10:30 आल्यात हेही सिद्ध होतं. त्यांच्या रिपोर्टमध्ये म्हणतात की त्या 11:30 तिथं आल्या होत्या आणि त्या तिथून निघून गेल्या. जर त्या महिलेला निघून जायचं असतं तर त्या 4 दिवस आधी तुमच्याकडे उपचार घ्यायला आल्याच कशाला असत्या ना, आणि 4 तास थांबून दुसरीकडे कशाला गेल्या असत्या? आणि 2-3 वर्ष उपचार घेतात, आधी तुमच्याकडे त्यांचं हे झालेलं आहे, उपचार झालेले आहेत, शस्त्रक्रिया झालेली आहेत. अशा स्थितीमध्ये तुम्ही त्यांना पुन्हा एकदा उपचार करत नाही, पैसे दिल्याशिवाय उपचार करू नये अशा सूचना दिल्या जातात. हे सगळं कुठल्या प्रतिष्ठित रुग्णालयाला शोभू शकतं? आणि असं मुद्दा तो नाहीच आहे की हे आता खोटं बोलतायत. दीनानाथसारख्या प्रतिष्ठित रुग्णालय कुणाचे तरी अपराध पाठीशी घालण्यासाठी हा सगळा बनाव रस्ता आहे असं म्हटलं तर ते आता वावगं ठरणार नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी याच्यावर दीनानाथबद्दल आक्षेप कधीच नव्हता. दीनानाथ चांगलं रुग्णालय होतं असं आमचंही मत होतं. आमच्या अनेकांचे तिथं झालेत, माझं स्वतःचं ऑपरेशन झालेलं आहे, मग तिथंही होतो मी, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल आक्षेप घेत नाही.
तो तुम्ही मधल्या काळात हॉस्पिटलला होता.
परंतु त्या चांगुलपणाखाली कुणीतरी असं काहीतरी करत असेल तर रुग्णालयाने त्या महिलेवर आरोप करण्यापेक्षा आपली अंतर्गत जी काही सिस्टीम आहे ती सुधारली पाहिजे. आता ते सुधारतो आहेत असं म्हणतायत, परंतु एक जीव गेल्यानंतर अशा सुधारणेला फारसा काही महत्त्व आहे असं मला वाटत नाही.
मी मगाशी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला 5 मुद्दे वाचून दाखवले होते, ते त्या हॉस्पिटलच्या प्रेस नोटमधले होते. त्यातला 6वा मुद्दा म्हणजे मी म्हटलं की 5वा जो मुद्दा आहे त्या 5व्या मुद्द्याला आम्ही पुढचा दुवा जो आहे तो या कागदांमध्ये आणि त्याच्या पुढचा शेवटचा मुद्दा या सगळ्यातला काय आहे, 6वा मुद्दा या सगळ्यामध्ये त्यांनी मेन्शन केला आहे, जो आत्ता सर सांगतात आणि आम्ही तुम्हाला सांगतोय त्याला तो पुष्टी देणार आहे. जिचं बिल 28 तारखेच्या हातात आहे त्या 28 तारखेचा इथे प्रेस नोटमध्ये उल्लेख केला आहे. त्यांनी असं म्हटलं की 28 मार्च 2025ला शुक्रवारी रोजी सकाळी 11:30 वाजता सदर रुग्ण पती व नातेवाईक डॉक्टर घैसास यांच्या बाह्य रुग्ण विभागात आले होते, हे त्यांनी स्वतः यामध्ये मान्य केलंय. ते असं म्हणतात की ते इमर्जन्सी किंवा लेबर रूममध्ये आलेले नव्हते, याची कृपया नोंद घ्यावी असं ते म्हणतात. आता फ्रिक्वेंटली व्हिजिट करणारा तो पेशंट आहे हे <laughs> यामध्ये क्लिअर दिसतंय. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, ते बाह्य रुग्ण विभागात तिथे आले होते, तर त्यावेळी डॉक्टर घैसास यांनी तपासणी केली आणि ती पूर्णपणे नॉर्मल होती, तिला कुठल्याही तातडीच्या उपचाराची गरज नाही असं सांगितलं. परंतु जोखमीची अवस्था लक्षात घेता ऑब्झर्वेशनसाठी भरती होण्याचा सल्ला दिला. त्यानंतर त्याचबरोबर प्रेग्नन्सी व सिझेरियन सेक्शनमधील धोक्याची माहिती दिली, तसेच नवजात अर्भक या संपूर्ण प्रकरणामध्ये डॉक्टरांची त्यांनी भेट वगैरे घ्यावी असं सगळं ते त्यामुळे त्यांनी उपचार पुढे कसे करावे, काय करावे वगैरे हे त्यांच्या प्रेस नोटमध्ये.
मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत होतो की तारखा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तो सिक्वेन्स कळल्यानंतर नक्की हॉस्पिटल प्रशासन गल्लत कुठे करतंय ना हे सगळं आपल्याला कळेल. आणि त्यासाठीच मी कुंभार सरांना आज बोलवलं होतं की म्हटलं सविस्तर तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आणि त्यासाठी जे डॉक्युमेंट जे तुमच्यासमोर दाखवले की 15 तारखेला सांगण्यात आलं की तुम्ही पुढची तुमची फॉलोअप डेट 2 एप्रिलची आहे, असं असताना गरज होती म्हणून त्या 28 तारखेला आल्या, पण डॉक्टरचं म्हणणं आहे की फार काय सिरियस नव्हतं, फक्त ऑब्झर्वेशन खाली राहावं. आणि असं सगळं असताना याचा काही तारखांचा उल्लेख मात्र हॉस्पिटल प्रशासनाने त्यांच्या प्रेस नोटमध्ये केलेला नाही आहे, जे डॉक्युमेंट आत्ता तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. परत एकदा तुम्हाला ते सांगतो की याच्यावरच्या तारखा बघा, 2 तारीख आहे, 2 तारखेला सकाळी संध्याकाळी 6 वाजताचा तुम्ही फॉलोअपसाठी या, असं सगळ्यात खाली या कागदावरती मेन्शन केलं आहे. तरी इमर्जन्सी लक्षात घेता त्या 28 तारखेला गेल्या, काही ती आणखी कॉम्प्लिकेशन्स झाले असतील, त्यांना त्रास होत असेल म्हणून त्या गेल्या. आणि त्यानंतर काय घडलं हे सगळं तुमच्या आमच्या समोर आहे. कारण त्याचं कारण असं आहे की बघा काय दुर्दैव असावं एखाद्याचं, 2 एप्रिल ही त्यांची फॉलोअपची डेट होती आणि मंथ एंडलाच म्हणजे 28 नंतरच 29ला सगळा प्रकार घडला. आणि 28ला डॉक्टर असं म्हणतात की त्यांना कोणतीच इमर्जन्सी काही गरज नव्हती, ते एकदम नॉर्मल तसं डॉक्टर घैसास सांगतायत, फक्त ऑब्झर्वेशनसाठी सल्ला दिलाय त्यांनी, एवढं ते मात्र म्हणतायत. आणि तीच व्यक्ती 29ला इतकी सिरियस होते, तेच डॉक्टर प्रशासन त्यांना ॲडमिट करून घेत नाहीत हे त्यांचे नातेवाईक तिथं आरोप करतात. आणि पुढच्या दिवशी 30 तारखेला माझ्या माहितीनुसार हे सगळं प्रकरण घडलं आणि तनिषाला स्वतःच्या जीवाला मुकावं लागतं. काय वाटतं तुम्हाला कमेंट करत राहा, तुमचे कोणते महत्त्वाचे मुद्दे असतील ते तेही सांगा, कारण मी वेळोवेळी तेही घेण्याचा प्रयत्न करतो. आणि Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, मुंबई तकसाठी पुण्यावरून.